तुका. जयांचे केले या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कार आता. हरि ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, बोला.
ओम नमो ज्ञानेश्वरा,
हे करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा लाधलो, पावन झालो चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला गुणातीत एका. जयाचे नामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा, शरण शरण एकनाथा. पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा, मस्तक हे पायावरी. मस्तक हे पायावरी. टाळा, टाळा. या
वारकरी संतांच्या, वारकरी
वारकरी मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन. माता माऊलींनी सर्वांनी भजन करा, टाळी वाजवा, टाळी हा. टाळी. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती
वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि. विठ्ठल विठ्ठल. साठविला हरी जीवी हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. हरी आला हाता मग कैसी भयचिंता, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. तुका म्हणे हरी अन काही उरोने दिउरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग या जगाचा संसार सुखाचा व्हावा म्हणून स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करणारे, नवे नवे तर वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आद्य गुरु जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उपदेश पर प्रकरणातील अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय प्रतिपाद्य विषय असा मांडतात की ऐका सज्जनांनो, साठविला हरी जीवी हृदय मंदिरी, त्यांची सरली धार, झाला सफल व्यापार. महाराज सांगतात की जर का आपल्याला जर या 84 लक्ष योनीच्या फेऱ्यामधून जर आपल्याला बाजूला पडायचं असेल, जर हा 84 लक्ष योनीचा फेरा संपवायचा असेल तर आपल्याला काहीतरी साधना करायला सांगतात. पण नेमकं कोणती साधना? तर ती साधना आहे महाराज, त्या भगवंताची सेवा करायला सांगतात, त्या भगवंताचं नामचिंतन करायला सांगतात, त्या भगवंताची गोडी आपल्याला लागली पाहिजे असं काहीतरी कार्य करायला सांगतात. मग.